वर ना ना.
बोल की रे बापू.
पाहिला का त्या गंग्याला त्या मळ्यात लावला, तर खालच्या मळ्यात गेला पण काय त्याला गावलंच नाही.
तिकडे बी नाही राव, कुठं ज्वारीच नाही.
होय. होय
हो, आणि एक जणीच गेलं
नाही राव.
बर.
ती तिकडेच पिऊन पडलं.
आणि एक जण ह्याच्यात लावलं.
बघू बरं आपण वरच्या कोपऱ्यात जाऊ बरं इकडे.
आईला इथं आईला दिसती गाडी हिचं
हा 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 हा.
कुठं दिसते बाबा.
कोणाचं मालक नाही कोण नाही. चला बघू.
चला बर.
नाही बाबा, कोणी दिसत इथं.
हो, बघू बघू.
या या या.
तर आज हुरडा पार्टी करू आज चांगली.
अरे काय येडा वर्षात बापू.
हा कवळी कवळी बघा बघा, नाही निबारले घेऊ नका बरं का.
अरे काय त्याला हुरड्याला चालतंय बाबा आपल्याला. हो हा?
हो हो हो.
नाही तर वर्षाचा वर्षाचा नाट लागेल की येड्या.
त्याला हुरडाच करायचा आहे.
हो हो.
वर्षाला वर्ष पार्टी करतो आपण.
हो बापू, अशी हुरड्यातली घ्या. हुरड्यातली घ्या, हुरड्यातली घ्या. हा हा, नाही काय रे, नाही नाही,
आपल्याला काय काय नेतंय का काय? आणि येड्या आपलं हे करायचं आहे.
आतली घ्या, आतली घ्या. हे त्या मालकाला दिसलं, आतली घ्या बाबा नो, आतली घ्या.
हो हो हो, आपलं बघा चांगलं.
हो हा, आतली घ्या, आतली घ्या.
ए, कोण आहे तिकडे?
आता अशी आतली आतली घ्या थोडी.
येतो बाबा येड्या.
हा
कोण आहे रे तिकडे ज्वारीत माझ्या?
नका कोण राहील
आयला
कोण आहे रे?
का ना ना
आयला मालक,
काय इचराय बिचरायची
आयला मालक.
गाव मालक.
पद्धत बीत आहे का नाही?
अहो काय नाही,
हा
हा,
पोरांचा हुरड्याची पार्टी होती.
अहो ना ना, चार कंच घेतोय बरं का तुमची.
इचराय बिचरायची काय पद्धत बिद्धत आहे का नाही?
आईला राम, स्वारी
हा
सॉरी बरं का.
राव स्वारी असू द्या.
चुकलं बरं का.
हो बघा तुमच्या.
काय ह्या का खायची वस्तू आहे या.
हा,
आणि वर्षातनी 12 महिन्यातनी एकदाच बघा हुरडा, त्या हुरड्याची पार्टी आम्हाला करायची आहे.
वस्तू आहे काय?
अरे तसं शेतकरी चांगला असतात बा, आपण बी चूक जा.
बर बर. गंगाराम, तुला बी कळत नाही का?
अहो काय राहू,
होईल का बापू?
हा
खरंच का चांगला आहे बरं का हे मालक आपलं.
मला काय माहिती तुमची नाना ज्वारी येत आहे म्हणून.
नानाराव, तुम्हाला बी कळत नाही का? इचराय बिचरायची पद्धत आहे का नाही?
आईला
आम्ही
नाही आहे की बरोबर आहे.
काय
शेतकरी आहे की राव.
होय की बरोबर आहे की, खरं आहे की.
हा
हा
चुकलेला का आमचं बाबा?
चुकलं बाबा नो.
आमच्या कोणत्या का
यो का आता काय बाबा, तुला यो कंस घ्यायची असली तर घे आणि द्यायची
हा बरं एवढे घेताय का माघारी एखादं मग?
माघारी घ्या.
असली तरी.
नाही, आता घेतलंय तर आता जाऊ दे, घेऊन जावा.
आईला बाज गाड्या खरंच शेतकरी गाड्या असा पाहिजे.
बर बर.
ना खायची जिन्नस आहे म्हणून म्हणलं आपलं.
नाही, घेऊन जाऊ आता,
हा
हो चालतंय चालतंय, अजून दोन तीन घेतो
घेतलंय तर घेऊन जावा. जाऊ द्या.
हा
हा, घ्या घ्या
म्हणजे आपलं. हा
घेऊ का दोन तीन?
घ्या घ्या घ्या
हो हो, असू द्या असू द्या.
घे रे बापू काढ.
घ्या, दोन खायचीच वस्तू आहे.
हो हो
हा घ्या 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 दोन चार घ्या.
घ्या घ्या घ्या, दोन तीन घ्या आणि जाऊ द्या मग.
आईला आमचं हे पोरांना हाय
आणि इचरायची पद्धत बीत असते.
होय ना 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 ना, तुम्ही ही राखण केल्यामुळे अजिबात पाखरांनी खाल्लं नाही का होय?
बराबर आहे की. हो
नाही नाही, अजिबात नाही.
हा
शेतकरी का कोण आहे मी?
आहे की बरोबर आहे की. हा हा चांगला आहे बाबा नो.
काय त्यांचं नाही द्या.
हा, दोन चार घ्या अजून जा, पण इचरायची पद्धत बिद्धत असते का नसते?
हो हो होय की, होय की बाबा नो.
आम्ही शेतकरी आहे, आज आम्हाला याच कष्टाचं फळ आहे ते.
आहे की बरोबर की 12 महिने तुम्हाला घालवायचं आहे तर खरं नाही, पण आम्हाला बी काय पोती भरून ठेवायचं नाही बरं का ना ना.
हो, कष्ट करायचे तर. हो हो, बर बर बर, असू द्या असू द्या असू द्या.
आपल्या हुरड्याच्या पार्ट्यासाठी आपलं नेतोय आम्ही मग. हो येऊ का मग ना ना?
बर का, अरे बाजारात
हो हो हो.
हा हा, तुमच्या पाया पडतो बाबा,
कुठं मिळतच नाही.
नाही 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 नाही, असू द्या असू द्या असू असू
काय चुकलं बिकलं असलं तर आमच्या. हा हा
असू द्या, घ्या
द्या असू द्या
चालतंय,
संभळून बर का.
असू द्या.
जाऊ का मग?
हो, बर, चालते चालते, करा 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 करा
या हुरड्या पार्ट्याला मग मळ्यात तिथं आमच्या. हो हो हो,
चालतंय,
करा, हुरडा पार्टी करा.
चालते चालते, ठीक आहे.
जाऊ.
चलू का बाबा?
हो हो
हो हो
हो चला ना ना.
लका चांगलं रे बाबा, धन्यवाद आम्हाला तो कंसाला मदत केली ही केली.
हा हा, करा करा करा, हुरडा पार्टी करा.
हो हा चालतंय चालतंय चालतंय.
जाऊ द्या.
हा तुमचा आभार आपलं मानतो.
हा बरं आहे बरं का अण्णा. अण्णा या हुरड्या पार्टीला मग.
असू द्या असू द्या.
हो, आम्ही मग झाडाखाली तिथं बसतोय मग
हो हो, येतो येतो येतो.
झाडाखाली करणार आहे.
जाऊन पुढं मग. हो
नेले न्या, अजून न्यायचं तर अजून न्या, पण हुरडा
नाही बाज बाबा,
नको बाबा ना, तुमचा आभार आहे आम्ही आम्ही.
पार्टी करा. हा,
हा
एवढ्यावर समाधान आम्हाला झालं,
हो हो हो, जाऊ
गंगाराम
चांगलं झालं बाबा.
द्या.
वाईट आपल्या गावड्यात व्यवस्था
अहो ही बाजारात
हो
करू सगळी.
कुठं मिळतच नाही वस्तू.
हा हा,
हा चला
जातो का मी पुढं.
चालते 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 चालते.
चलो हो हो,
चला अण्णा, मग येतो आम्ही. हो
हो हो हो
चला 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 चला
हा
जाऊ द्या
चला.
चला चला चला.
जाऊ द्या.
ना आला का हे लय महत्वाचं काम झालं, हुरडा गावला ते.
हा. आता ते पण गौऱ्याचं काय रे बापू आता?
पण आता त्याला गावऱ्या हुडकू कुठं गावल ती?
गावरी आता हुडकावं लागते आपल्याला.
हा? बघा इकडे तिकडे तिकडे तिकडे.
अरे आपलं नशीबच चांगलं. ए नका ह्यो तिथं गावऱ्याच्या गगन टाक रे, गंगाराम टाक.
त्या गंगाराम
ते धरा धरा.
दे इकडे कणस इकडे.
लका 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 बरं झालं गाड्या.
कणस देऊ आपण इकडे.
जरा जरा जरा.
हा, गौऱ्या घ्या तेवढ्या.
अरे आपल्याला नशीब चांगलं आहे बाबा.
असू दे, असू दे.
हो, आपण काय कुणाचं वाईट
मालक चांगलं घेतला.
अरे बापू, 12 महिन्यात हुरडा पार्टी येते.
केलंय? अरे तर केलं पाहिजे बाबा.
12 महिन्यात एकच बार असते ही.
तर तर तर
हा?
अजून बघू कुठं गावते तिथं.
चालतंय. अजून कुठं काय गावल्या तर बघू.
अजून पुढं बघा.
हो
थांबा थांबा, वर इकडे पण दिसते एक
बघा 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 बघा, घे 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 घे.
इकडे हाय
मी आता भागलो आपल्याला.
हाय, बरं झालं गाड्या.
बघा बघा बघा.
आता काय बागलच ह्याच्यावर काय अडचण नाही.
हा हा हा.
हे चिकार झालं
हे कसं आहे माहितीये का, निसर्गाची एक देणच आहे बापू ही.
अरे तर हो
हा.
झालं का?
हो हो.
नशिबात असल्यावर कुठं मिळतंय. झालं चिकार झाल्या गावऱ्या.
बस बस, झालं, चला मग आता.
चला आता आपलं बसू तिथं आडा करू.
आता काय करू, आगते खंदू तिथं आणि बसू मस्त पैकी आपल्या व्यवस्थित हो.
हो बसली आपलं
बा, व्यवस्थित आगते कपड दिसली.
कराय चांगली
उन्हाचा रग झाला नाहीतर आपलं मग सावलीला आपलं बरं वाटतंय की आता इकडं हो.
चांगली चांगली.
हा, आणि मग काय आहे ते.
सावलीने आता
हम्म. मग तुला जमतंय काय करावं लागतंय आम्हाला काहीतरी.
आता पोरा सोराला जमतं का ना वाईट
हो बापू, डबड धर.
या नाव पकडा आला तिकडे व्हायचे
धर बापू, डबड धर.
ते हे आणा सगळा आणा.
सगळं आणलं इथं.
हा ना नाव सगळं.
हे बघ बापू, गौऱ्या होतो का इथं?
थांब थांब, वस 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 वस.
हा, नुसतं ज्वारीच्या कणसा बागेल का आपलं.
आयला काय मला वाटतं हे मालक आहे का इथं बघा ना ना दोन डाळ.
हो बापू, हे गो मका कोणाचं दिसते बघ.
हो हो. आयला काय दिसते पण काय मका लांब गेली रे पुढं.
लांब गेली हो,
हं?
काय नाही ती निबार
लय
निबार झाली होय.
झालंय.
निबार झाली.
जाऊ दे मरू दे मग, बघू आपल्या एवढ्यातच बागू आपलं. हं?
बाबा अरे पेटलंय पण थांब सकाळ नगर हे गावात असं कशाला गायचा चारा.
पेटलंय की मग हे काय चकाळ चुकाळ त्याच्या वाय थोडस काय सतारा तसं पेटत नाही. गंगाराम बस इथं.
काय इथं बसा असं.
इथं बसून ती ते गंगाराम तो ती पलीकडचं आहे का ती ठीक आहे, ती चकाळ चकाळ घे.
चला.
ह्या बाजूला पेटवाय थोडं. वर बापू,
बघ आता.
ती कोणी आयडिया काढली रे पहिल्यापासून?
अरे येड्या शेतकरी पहिलं ज्वारी काढाय जायचं.
बर.
हा त्यांचा आळूस घालवायचं, ते आपली चांगली कणसं काढायची आणि कणसं काढून हुरडा भाजायचा, हुरडा गाजर त्यांचा ती एन्जॉय करायची, त्यांचा आळूस जायचा.
हा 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 हा.
शिनव
म्हणजे ज्वारी काढत असताना त्यांना ते आळूस येत होता म्हणायचं.
अरे बाबा त्या आळूस तर येऊ दी, पण त्यांच्या हाताला असलेलं फोड येतं चिचुक्यावानी.
हम्म. बर.
आणि मग अशा गावऱ्या पेटू घातल्या का नाही, हात हात जर असं शेकलं का नाही त्यांना लय आराम पडायचा.
म्हणजे हात शेकायसाठी वय. हा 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 हा.
आणि परत तावाने द्वारे काढायची.
होय.
अरे तर
आले खराब, आले आपले खराब.
हा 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 हा.
आणि बलरी म्हणून आणखीन गाणं म्हणून
म्हणजे हाताला आराम मिळायसाठी माणसं ते गौऱ्याचा हार करून ते आगटी पेटवायची म्हणायची.
अरे जी काय शिनवटा आलता का नाही त्या शेतकऱ्याला ज्वारी काढताना सगळा त्या हुरडा पार्टी करताना त्यांचा नाहीसाच होतो र.
बर. बर बर बर.
असा आहे बाबा त्याचं.
म्हणून ह्या महिन्यात ती हुरडा पार्टी केली जाते काय?
हो. आणि कुठलं रे दुकानात आणि बाजारात मिळायला?
हा, हा. नाही नाही नाही, हे दुकानात मिळत नाही.
कुठल्या हाटेला सुधीक नाही. तुमची मटण अंडी फिंडी काय लाख लफडी बैंगन सैंगन मिळेल, पण हे असलं कुठलं मिळायला?
सगळं मिळेल. नाही नाही, निसर्गाचं गावरान गावरान आहे बापू, गावरान.
आणि गावरान आहे बाबा, गावरान देशी ज्वारी आहे.
हा हा.
हो.
बापू, आगती तर अगदी धडा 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 पिटली गड्या.
हा. इथली बाबा आता काय तुझं का?
अरे उन्हाळाच लागला आता.
उन्हाळा लागला आता हो.
हा?
तर काय, अरे काय दोन डाळ पाहिजे होतं पण मालक बी बसला इथं.
उन्हाळ्याचा दिवस चालू झाला आता हे. कुठं रे?
इथेच बसला इथे.
हे काय इकडं खालताय?
आणायचं का जाऊन का गरम?
हा? जाताय का रे एक दोघ?
हा अरे बरं.
हा?
मालकच आहे तिथं.
हा नाही नाही, काय बनत.
हं? बघा की त्याला काय ते. ए एक काम करता का रे?
हळू जा गंगाराम,
हम्म.
ए मी काय म्हणतोय, या ते पीठ ठीक नाही.
तू जा. दोन तीन डाळ्याशिवाय मजा नाही बरं.
ए गंगा, ए मी काय म्हणतोय, त्या मालकाला वाईट गुताव तुम्ही बोलायला, आणि
हे आपला हार वाय थोडस पडूस तर कराय वाय दोन डाळ खाऊ आपण. बर,
बर बर.
तुम्ही एक दोघ जणी जाता का तुम्ही का मी दोघ जाताय?
तू मालकाला गुतो, गंगारामला लावतो आणायला आणि मी आगती सांभाळतो इथं.
सांभाळतोय गगन, बघूच कस काय होतंय काय होतंय.
हा जा तुम्ही जा, पण लवकर या रे.
हो हो
हा हार फुलायला लागलाय.
अरे आलो लगेच बाबा.
हो, लगेच.
हो, हो.
हा
चालतंय बघ.
बापू, ए लगे लगे जर जलद करवायचं.
हो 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 हो. गगन, मालक तुला का हरभऱ्याच्या पुढेच बसला, आता काय करायचं?
हा.
मी काय करतो, मालकाला व्हायचं उठावतो, इकडे खालतं नेतो बोलाय गुतावतो.
कसं वादा? हा. बर बर.
त्यावर तो काय चार दोन डाळ उपट. हा पण ध्यान राखा, मालक लय वांगाळा ह्यो.
होय होय होय. बर बर.
आला का ह्यो तापला बिपला म्हणजे काय ना काय साधा तापत नाही, आपल्याला गेठीवच नेल.
चालते चालते, मी ध्यान राखून उपटतो.
हो हो हो, थांब बरं, इथंच मी बघतो मालका.
बर बर.
काय चाललंय बाबा, बसलाय का?
बसलोय मी.
बर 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 बर. आहे नाही मका तुमचीच आहे का काय? या बरं दावा बरं, या बरं इकडं व्हायचं. या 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 मका दावा बरं. अहो, मका चांगली आणली जोरात तुम्ही.
गेलंय बाबा.
हा? हो. आयला मका राव लय जोरात आणली तुम्ही. हा?
ए हरभरे कोण है? ए हरभरे कोण है लगा?
अहो हुरडा पार्टी चालली या. हुरडा पार्टी चालली वाई.
ए नेऊ बिऊ नका बाबा, मग माझ्यासारखं काय वाईट नाही बरं का कोण.
अहो असू दे ना नाना, तेव्हा काही एकच उपटलाय नाही रे घेतलं.
नाही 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 नाही,
हा.
तुम्ही हरभर नेताय होय.
अहो एकच दारा घेतलाय.
ए नव्हे बाबा, नको पोर पोर आहे बाबा, पोराची जात आहे ना काय. हो असू द्या का जाऊ द्या, असू द्या जाऊ द्या, आता करा माफ तेवढं बास.
आता काय सगळी नेतेली काय अशीच? एक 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 एक
हो बरोबर आहे तुमचं.
आता एकच घेतलाय.
हा हा ए नको बाबा मालकाला नको, ते त्याला घरची खवळतेली रे. हो हा मल्हारराव तुम्हाला दिवसभर इथं भाकरी खाऊन राखान बसावले, ही डाळ कसं इथं हे कसं झालं?
होय. मग आता परत नाही उपटत.
नको बाबा उपटू जाऊ का बाबा? हा ठेवा त्याला आता मग ह्याच्या.
परत उपटू नका बाबांनो, परत हात लावू नका.
नाही बाबा, नाही नाही बाबा.
नाही नाही नाही, परत नाही येत.
ए चल बाबा, मालक मालक लय वागाळ आहे.
सर्व
हा?
चला चला.
चला चला बाबा चला.
बापूला का दोन डाळ दिल्या तर त्यांनी?
अरे काय बाबा मालक तिथंच बसून बाबा हाला ना.
काय बाबा, ती मालक बसून होता, हाला नाही.
हा
म्हणला तुम्हाला गीतीवच नेन म्हणला.
होय.
हो.
लय मालक वांगाळा आणला कसा तरी एकदा ढोका बाबा.
मालक लय वांगार कसं येळ झाला, काय करता आता?
आईला काय होतंय बापू ह्या वर्षी?
अरे काय बाबा आता काय
प्रत्येक
काय बाबा, काय
एक, अरे
हुरडा पार्टीला का मान
करायचं आता?
बाबा ती करते ती, अरे
त्याने सहकार्य केला तर हे अडवून धरतोय. हा
मग आता काय करता, तशीच करत माणसं.
करते ती बाबा त्यांच्या ह्याच्यासाठी करते ते.
गंगाराम दत्ती कुंड खूपच कणस ती गौरी वाईस पलती पालती.
खूपसा खूपसा
हा हा, दे, हो.
दोन दोन चार चार पुरायची आणि बाकीची कशाला कशाची करायची खायापुरती.
हो असू दे काय आहे ती चांगली कवळी कवळी तरी घाला की, निबार झालेली कशाला घालता येईल. अरे पार आता एकाच झालं, उन्हाळ्यामुळं पाणी कमी पडलं ज्वारीला, त्याच्यामुळं थोडं निबराट वाटायला लागलंय बघा ते.
तर
ते
बरं असून दे बाबा, मिळालं तीच बरं झालं.
हे आता तेवढं बघा.
खरं आहे की. तर गंगाराम हा
काय नका बाबानं दोन डाळ देऊ दिलं.
हा
दिले.
अरे बाबा हाला ना बाबा तिथनं.
काय हलती ते बाबा तर
लय बाबा कडक हाय बाबा, डाळ तिथंच हरभऱ्यापाशीच बसलाय.
हं?
बसलाय.
अरे येड्या कडूस मारलं तरी ते हिथंच म्हणलं तरी भाकरी खाईल ते, जायाचा सुधीक नाही.
हम्म. होय होय, असते ते एक एक मालक बागायतदार बाबा तसली कडक.
अरे काय करायचं बाबा, नाही त्यांचं बरोबर आहे ना.
हा हा. हम्म.
कुणी बी त्या आता आपल्या आडनं कुणी बी नेणार उचलून त्याच.
नाही नाही, वर्दळ एखाद्याला देवच नाही खरं आहे की.
हा.
मग माणूस वाटतं की बाबा खायची जिन्नस असते, पण नाही की आपलं स्वतःच असलेलं चांगलं.
तर काय काय करायचं तर
स्वतः चांगला हुरडा होतो बरं का, भाजल्यावर चांगला हळवा हावळा हावळा म्हणतात नाही का त्याला.
येड्या हावळा रे का हावळा का येड्या माणूस एकदा त्याची चटक लागली का नाही हावळ्याची भाजलेल्या, येड्या किती बी खाऊ शकत ते.
हम्म. हा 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 हा, हावळे. बर बर बर.
द्या बा मालक भाजली असती तर द्या इकडं का करा.
गंगाराम चांगली भाषा, चांगली भाषा.
तरी एका साईडवर.
असू दे असू दे, चांगली हे करा.
हा
येड्या आपणच खाणार आहे.
हो.
ए लई जोरातला का हुरडा ह्यो. चल.
बापूला का चटणी आणली असती तुला का बरं झालं असतं वाईट.
अरे काय चटणीला नाही बाबा, हे लय चटणीच असू दे, काय नसली तरी चालतंय.
हम्म भाकरीला आणि बापू हुरड्याला वेगळीच चव असते काय रे?
का येड्या हुरड्याची जर दापाटी केली तर काय येडाय का शेणाय कुठली मिळाय रे.
हा
हुरड्याची दापाटी तर कुठली मिळाय येड्या. हो एक नंबर हुरड्याची दापाटी कुठली मिळाय रे.
हम्म. मग काय तर बापू आला का हिरवगार दिसतोय का हुरडा गाड्या.
चांगले भाजलंय गाडी आता.
आला का गंगाराम लय धूर कर नको का तू.
असा चोळायचा असतो बापू हुरडा होई.
येडाय कशी येणार, हातालाच आराम पडतो बाबा.
हम्म. हम्म, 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 हम्म.
ज्वारी जी काढते ती का नाही त्यांना कोड हे आलेलं निवत्यात चांगलं होतं.
बर बर बर. हा हा.
गंगाराम लई करपू नका हो.
नाही, ती झाले काय, ती लई खाली घातली ती.
हं. नाही तर कोळसा करून मग उपयोग नाही.
नाही नाही, हुरड्याचा कोळसा उतरत.
कोळसा केल्यावर काय खाता हो राख. मापात भाजायचं मापात, तेव्हा जोरात हुरडा लागतो.
घे ना इकडे ते.
कोणतं ते नको.
ती.
हा
बरं बाबा.
जावा ये.
हो.
हुरड्याचा एकतरी घास खा, लय लांब लांब फिरू नका. हा बघा कुठं घेता, खाली घेता का माझ्याकडं?
ओ,
पाहिला बरं जावाय आलं गाड्या.
दार आवळा घेता होय. बर बर बर, पाणी असं नाही का आता डायट येते असं.
बघा आता हुरडा तयार झाला.
जावाय घ्या घ्या, आपला पहिला सण साजरा होतोय हो.
आलं ह्या ह्याच्या बराबर नाही काय आणलं.
अहो तुम्ही चटणी आणायचं होतं बापू म्हणलं होतं तर काय आणलं नाही
जय अग्निदेवता, घे
देवता.
बापू?
तुला बाय.
ह्याच्यात का टाकायचं रे?
आर बाबा त्याला प्रसाद द्यावा लागतो.
त्याला परसा द्यावा लागतो.
अग्निदेवतेला वय.
तिनं तर तयार केलाय, तिनं तर शिजवलाय आणि आप सगळं त्याच्यावर चाललंय म्हणून तिला दिला बाबा.
हा मग घ्या घ्या, ओली ओली घ्या.
घ्या बघा सगळेजणी, जरा जावाय
भाऊ शंकरा पांडुरंगा
बघा कशी टेस्ट आहे
टेस्ट आहे.
घ्या.
बघा.
वरतीच घ्यावं
कस काय झाला जावाय?
एकच नंबर. ते नव की हरभरा वरतीच व्हायचं राजू.
हम्म नको लय हे होईल हळूहळू होईल.
नाही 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 असा.
बघा कसा लागतोय हाय का. अहो कुठल्या हातीला त्याने हातात मिळाय.
हम्म
लय भारी झालाय राव.
हुरडा हा विकत मिळणारी वस्तू नाही.
आणि गरम तुम्हाला कुठला मिळाय व?
हम्म हम्म
ह्या सीझनला करायला पाहिजे. माणसं करत नाही ते काम.
अहो हे
हम्म. नाही रे, नाजिक राहील नाही ती माणसं.
अलीकडे माणसंच करत नाही. ज्वाऱ्या बंद झाल्यात.
ज्वारी हा विषयच करत नाही ती.
ज्वाऱ्या बंद झाल्यामुळे काय नाही.
हे मकान फिकान लोक ही सगळी करते ती, काय करायचं हो? गुरा ढोरांना ह्यांना लागतं या. हम्म
अहो जोऱ्या करणारे बी आहे ते भरपूर.
हम्म नाही पण नादिक शेतकरी एखादाच असतो बापू.
घाटाच्यावर. तर
हम्म. ज्याला तसं महत्व कळतंय का नाही ते माणूस ते करतो ज्वारी.
कसं आहे?
हा, बेड आहे बेड आहे, त्याने क्वार्टर जाईल एखाद्या वेळेस. हुरड्याने जात नाही. होय रे बापू, हुरडा हा विषय नष्ट होणार आहे का नाही?
हो अरे बाबा आपण जुने काय आपलं जुनं चालवायचं रीतिरिवाज.
ए इकडे ते की व्हायचे.
10-5 वर्षांना ही हुरडा मिळणार सुद्धा नाही.
भेटणारच नाही.
हा, आणि विषय सुद्धा तुम्हाला काय कळणार नाही ह्या विषयी. काय म्हणायचं बापू?
तर
ती हुरडा पहिली माणसं कशी करायची?
पूर्वीच्या काळामध्ये हुरडा कसं करत होती हे काय माहिती होईल का या गोष्टी?
नाहीच की.
खजूर
पण अजून बी आपण थोडी परंपरा चालवली का हो जावा ह्या गोष्टी?
तर
खजूर.
गूळ, खोबरं.
सगळं असायचं त्यावेळेस. हा?
चटणी, जावसाची चटणी.
आला का आपल्या आता आपण आपल्या आयुष्यात मिळतंय का तरी खायला खजूर, शेंगदाण्याची चटणी,
शेंगदाण्याची चटणी.
गाव जावाय सगळं करायचं होतं.
हा.
पण पोरं दुपारपासून हिंडते ती या.
लसणाची चटणी. हम्म.
फुयाचा आला तोंडाला ह्या गांग्याच्या, ह्या मळ्यात जा, त्या मळ्यात जा, कुठं हुरडाच नाही.
ज्वारीच नाही अहो.
ज्वारीच नाही.
ज्वारीच कुठं नाही.
एक जणी बाबा इथं होता, तिथं राखान बसला होता.
लोकांनी गुराढोरांसाठी मग.
मी त्या खालच्या मेळ्यात गेलो होतो आजी.
बर.
ते हुरडा करा, ज्वारी हुडकायला.
बर.
तिथं कुठं अजिबात ज्वारीच नाही.